आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विभागीय भरारी पथकानं गोवा बनावटीचा मद्याचा साठा केला जप्त. तेरा लाख ब्याऐंशी हजार रुपयांची दारू जप्त, दोन आरोपींना अटक. उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे विभागीय भरारी पथकानं नीरा गावच्या हद्दीत पालखी तळालगत पुणे लोणंद रोडवरती पकडलेल्या वाहनात गोवा बनावटीचे आणि विक्रीस असलेल्या विदेशी मद्याच्या एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या सात हजार सहाशे ऐंशी सीलबंद बाटल्या जप्त केल्या आहेत. तेरा लाख ब्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीच्या मद्यसाठ्यासह अशोक लेलँड कंपनीचा ग्रे रंगाचा चारचाकी टेम्पो आणि इतर साहित्य असे एकवीस लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल पथकानं जप्त केला आहे. संजय राम खिलावन कनोजिया, वयवर्ष चाळीस, राहणार सुरत, गुजरात आणि अभिजित दिलीप भगत, वयवर्ष एकोणतीस, राहणार प्रभात कॉम्प्लेक्स, दहिसर पूर्व, मुंबई यांना अटक करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त मुंबई डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे यांच्या आदेशान्वये विभागीय उपआयुक्त सागर धोमकर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक विभागीय भरारी पथक पुणे विभाग या पथकानं वाहनांच्या तपासणी दरम्यान नीरा गावच्या हद्दीत पालखी तळालगत तेरा जुलैला ही कारवाई केली. सदर कारवाईमध्ये दुय्यम निरीक्षक A B Patil, V M Mane, जवान P T Kadam, S S Pondhe, A R Thorat, S C Bhat, R C Taralkar, Shashank Zingale आणि महिला जवान यू आर वारे तसंच वाहन चालक ए आर दळवी यांनी सहभाग घेतला होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक नरेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक ए बी पाटील करत आहेत. Action Maharashtra News. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.